इथे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, ज्यावेळी माझा आवाज ए आय टेक्नॉलॉजीने आवाज काढून कोणी मराठी माणसाचा फायदा घेण्याचा प्रयत्न करेल तेव्हा शांत बसू नका. त्याला आपल्या हिंदुत्वाची डरकाळी फोडून संपवून टाका. माझ्या मागे अनेक जण माझ्या नावाचा गैरफायदा घेतायत. त्यांना कधी कळलंच नाही मला हिंदू हृदय सम्राट का बोलायचे. माझे चिरंजीव उद्धव Balasaheb Thackeray एका सत्ता हव्यासाच्या वावटळीत टरफलासारखे उडून गेले. याचं शल्य घेऊन मी आज तुमच्या समोर बोलणार आहे. मी माझ्या अखेरच्या काळात एक बाप म्हणून तुम्हाला बोललो, माझ्या उद्धवला सांभाळा. आता हे शब्द मला आजही वेदनाच देत आहेत. माझ्या एका शब्दावर मुंबई बंद व्हायची हो. दिल्लीपासून गल्लीपर्यंत सर्व कामाला लागायचे. त्या डरकाळी फोडणाऱ्या हिंदुत्ववादी वाघाला अखेरच्या क्षणी माझ्या पोरासाठीच माझ्या मायबाप शिवसैनिकांसमोर हात पसरवावे लागले. एवढं करूनही शेवटी मातीच झाली ना. माती व्हायची होती तर स्वकीयांनी माती दिली असती. माझ्या शिवसैनिकांपेक्षा मला काहीच प्रिय नव्हतं. हिंदुत्व माझा आत्मा होता, मराठी माझा श्वास होता. अरे त्या भडव्यांना मी मुंबईत बसून घाम फोडायचो, त्यांच्या समोर माझे चिरंजीव झुकले, वाकले आणि त्यांच्या समोर झोपले. याचं मला जास्त दुःख आहे. मी गेल्यावर माझ्या नावापुढे जनाब पदवी आली. मला आयुष्यात पहिल्यांदा तेव्हा माझ्या चिरंजीवाची, उद्धवची लाज वाटली. याला सेटल करायला मी कित्येक माझ्या जवळच्या वाघांना डोळ्यासमोरून जाऊन दिलं. त्या नालायक माझ्या कार्ट्यानं म्हणजे उद्धवनं काय केलं? माझ्या मुंबईत हिंदूंना नरसंहार करणाऱ्या टिपू सुलतानच्या नावानं गार्डन केलं. अरे त्या लांड्या आतंकवादी याकूब मेमनची कबर सजवली. माझ्या या नालायक कार्ट्यासमोर नाराही तकबीरीच्या घोषणा झाल्यावर हा गांडूसारखा शेपूट घालून बसला. तेव्हाच मला नरक यातना झाल्या. आज माझ्या नकली आवाजातली भाषणं जाहीर करून माझ्या चिरंजीवांना पक्षाचे मेळावे करावे लागत असतील तर मी बोलेन, हे दुकान बंद करा. अरे ज्या काँग्रेससमोर मी आयुष्यात झुकलो नाही, माझा मित्र पक्षांनी भाजपने मातोश्रीवर येऊन नेहमी माझा आदर केला, त्यांना एक क्षुल्लक खुर्चीसाठी धोका देऊन त्या इटालियन बाईच्या समोर मुजरे घालत बसलाय हा. माझ्या शिवसैनिकांचा अजून अपमान तो काय होणार आहे? आज हाच आमचा दिवटा गांडू सेक्युलरपणाचा बुरखा घालून बसलाय. आमचा चिरंजीव आज नरेंद्र मोदींवर टीका करतोय. त्याला काय माहितो, त्यावेळी मी अडवाणीजींना बोललो होतो, नरेंद्र मोदी गेला तर गुजरात गेला. हे शब्द मी कुणा ऐरा गैरासाठी काढेल का?
मी जर हिंदू हृदय सम्राट वाघ असेल तर नरेंद्र मोदी माझा हिंदुत्ववादी विचारांचा बछडा आहे. कारण विचार हे रक्ताच्या नात्यांनी येत नाहीत, तर रस्त्यावर लढून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या अनुभवातून येतात. मी माझ्या पक्षात साबीरभाई शेखलाही संधी दिली आहे, पण कधी शरद रावांसारखं जातीयवादी राजकारण केलं नाही. मी देवेंद्रला विरोधी पक्ष नेता म्हणून काम करताना पाहिलंय, तो सुद्धा माझा उल्लेख हिंदू हृदय सम्राटच करतो. भले माझं कार्ट माझ्या नावापुढे हिंदू हृदय सम्राट नाव लावायला नाक मुरडतंय. माझ्या शिवसैनिकांनी दोन हजार चोवीसला हिंदुत्वाचे वाघ कोण याचं सडेतोड उत्तर दिलंय. असंच उत्तर तुम्ही बीएमसी निवडणुकीत महाराष्ट्राच्या हिंदुत्ववादी जनतेला द्याल याची मला खात्री आहे. कारण सांगतो, हिंदू झुकत नाही तर हिंदुत्वाला नख लावणाऱ्यांना संपवतो. आता या व्यासपीठावरून तुम्हाला सांगतोय, मी दाखवलेल्या हिंदुत्वाच्या वाटेवर चालत राहा. मुंबईवर पुन्हा एकदा आपल्या हिंदुत्वाचा भगवा फडकवा. माझ्या तमाम हिंदूंवर अन्याय करणाऱ्या वक्फ बिल सुधारणा विधेयकाला विरोध करणाऱ्या माझ्या कार्ट्याला दाखवून द्या की मुंबई.